अभिनंदन मुलांनो, मुंबई पोर्टसमध्ये तुमचं सिलेक्शन झालं आहे. ही आहे तुमची अपॉइंटमेंट लेटर्स. ही घेऊन तुम्ही आपापल्या डिपार्टमेंटमध्ये रिपोर्ट करायचा आहे.
तिसरा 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 कोण आहे?
Start start start.
तुटला तुटला.
अरे, मला मेडिकल डिपार्टमेंटला माझी पोस्टिंग झाली आहे. तुम्हाला कोणतं डिपार्टमेंट मिळालं?
अरे, मला सुद्धा मेडिकल डिपार्टमेंटच मिळालंय.
काय म्हणतो?
मेडिकल डिपार्टमेंट मिळालं.
अरे खरंच? मग
अरे, म्हणजे काय, माझं नाव वामन नाना करपे, वडाळ्या गावाची, लालबागचा, लालबागचा.
आणि मी वडाळ्याला आपल्याला जायचं आहे. मी प्रशांत आचरेकर. आणि तुझं?
मी संजय बांदिवडेकर.
मग एक काम करूया आपण आहे ना, तिघ जण मेडिकल डिपार्टमेंटला जाऊया, आपलं रिक्रुटमेंट लेटर घेऊन आणि तिथेच भेटूया. ठीक आहे, चला.
ओके.
अरे संजय, तुला कोणतं डिपार्टमेंट मिळालं आणि डिपार्टमेंट मेडिकल सेक्शन कोणतं मिळालं?
लायब्ररी.
लायब्ररी. आणि बाळा तुला?
अरे, मला तर कॉम्प्युटर सेक्शन मध्ये मिळालंय, आवडीचं माझ्या.
हो का? आणि मला आहे ना ते इन्क्वायरी सेक्शन वाटलेलं.
पुढे पुढे ना, पुढे ना, पुढे ना, पुढे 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 ना, पुढे ना, पुढे राणे पुढे.
आणि मी काय म्हणतो बाळा, संजय इथं उभा राहा. मी काय म्हणतो बाळा, संजय बरोबर ते गृहस्थ येतात रोज ऑफिसला, ते कोण रे?
अरे, ते कोण मला सुद्धा माहित नाही. कोण आहे ते बाबा ते?
अरे, ते माझे वडील आहेत.
कोण आहे?
वडील.
अरे, काय बोलतो काय तू?
तुझे वडील तुला सोडायला ऑफिसमध्ये येतात?
अरे हो, ते माझ्या काळजीपोटी येतात.
अरे पण ही शाळा नाही आहे.
अरे मलाही तेवढं कळलं नाही आम्हालाही.
हो.
माझ्याबद्दल काय कळलं?
तुझे एवढे सोसायटी होते वरती, बाबा तुझं सिलेक्शन तर.
अरे बाबा, तुझं सिलेक्शन.
अरे माझे वडील सोसायटीत बीपीटीच्या काम करतात, पण ना मी इथे जॉबला माझ्या स्किलवर आणि टॅलेंटवर लागला बाय the way. हा, वडिलांचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्या मागे आहेच वडिलांच्या रूपाने. तुझे वडील आले तुझे वडील सोडायला आले की thank you तुला. कळलं का?
राणे पुढे आहे ना, पुढे राणे, पुढे पुढे पुढे, हा पुढे पुढे वीर पुढे, हा इथे, हा बरं, हे बरोबर आहे.
अरे कुठे गेले? यांना बोलवलेलं मी. अरे बाळा, एक वर्ष पूर्ण झालं आपल्याला संजय, एक वर्ष पूर्ण झालं आपल्याला मेडिकल डिपार्टमेंट जॉईन केल्यावर.
अरे काय यार, आलो ना.
काहीतरी पार्टी बिर्टी पाहिजे ना यार, बनताय ना.
अरे आता, अरे नक्कीच यार, आता पार्टीला
एक काम करूया, आपण कर्जतला जाऊया.
कर्जतला नको, लोणावळ्याला जाऊया.
कर्जतला. अरे कर्जतला लोणावळ्याला कशाला, आता इकडे हिरवळ आहे तिकडेच जाऊया.
अरे पण एक काम, अरे असं पण आहे ना, त्या इन्क्वायरीला आहे ना, काम करून करून पेशंटचं ऍडमिशन करून करून पेशंटला वॉर्ड मध्ये पाठवून कंटाळा आला यार.
अरे काय तू यार एकसारखं ऑफिसचं बोलतोय, तुला ऑफिस शिवाय दुसरं काय सुचत नाही का?
अरे पगार मिळतो आपल्याला त्या ऑफिसचं काम करण्याचा.
अरे ऑफिसचं जाऊ दे, मला ते नाही माहिती. आपण आता पिकनिकला तो पिकनिकचं बोलायचं ना.
अरे मग पिकनिकला आलो तर एन्जॉय करणारच ना.
हे असं बरोबर बोलणं
अरे
अरे असं कसं
चांगलंच
अरे अरे, थांबा
बोलताय?
नाहीये.
थांबा थांबा. आत्ताशी आपली एक वाटी मैत्री झाली आहे आणि आपण एन्जॉय करायला आलेलो आहे.
एक वर्ष झालं आपल्याला. हो,
फक्त आपण एन्जॉय करू.
मग एन्जॉयच करूया.
हो नक्कीच.
हो, पण ह्याला बघ ना यार, हा प्रत्येक वेळेला भांडण भांडण करतो.
अरे हे नाही रे बरोबर, पिकनिकला पिकनिकच पाहिजे.
अरे आपली मैत्री आहे, आपल्या संपूर्ण सर्व्हिस पूर्ण.
आपली मैत्री आहे.
हॅलो.
फोन कर, फोन कुठं लावला? एक काम कर, मी ऐकलंय तुझं लग्न ठरलंय. अरे अरेंज की लव?
अरे
अरेंज.
अरे
अरे अपना अपना तो लव्ह मॅरेज है भाई.
अरे यार, अरे आपलं तर काय बाबा,
अपना अरेंज मॅरेज होता है. तुझं काय नाही, आम्हाला माहिती आहे तुझं काय.
अरेंज मॅरेजच आहे.
अपना तो लव्ह मॅरेज है भाई.
आपला तर अरेंज मॅरेज रे बाबा.
हॅलो, संजय बोलतोय. हॅलो, अगं ऐक ना.
My heart is beating, keeps on repeating. I'm waiting for you.
अगं ऐक, तू पण बोल काहीतरी मनातलं.
असाच होता मनात माझ्या माझा साजणबा, स्वप्नी पाहिला तसा भेटला माझा साजणबा. माझ्या सजना रे माझ्या राजा, माझ्या सजना रे माझ्या राजा.
आवाज आवाज.
अरे काय प्रशांत, काय चाललंय तुझं?
काय ना, ओरिजिनल प्रशांतशी जरा चर्चा करत होतो, भेटत होतो.
काय आता काय मग ढोकळा आणि फाफडा?
हा? अरे पण आता आयुष्यभर तेच आहे वाटतं, पण नाही, चांगलं मासे पण खायला मिळणार मला आणि मटणही नक्की. आणि आता पण तेच आहे, चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग. तेच आहे ना संजय आता?
संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार
चला, अरे संजय कुठे गेला? बाळा, संजयला बघितलंस काय? अरे याच्याबद्दल काय कळलंय काय तुला?
नाही.
अरे त्याला स्थानीय लोकाधिकार समितीचं उपाध्यक्ष पद मिळालंय.
अरे.
तो आमचा नेता आहे.
माझं माहित नाही का? माहित नाही.
अरे संजय, अभिनंदन. आम्हाला कळलं तुझी खरी आहे का गोष्ट, तू OS झाला म्हणून अभिनंदन.
ऑफिस सुप्रिटेंडेंट ना, ऑफिस सुप्रिटेंडेंट झाला.
निवृत्ती. वाटा वेगळ्या नाही होत आहेत या, बस ते आयुष्य थोड्या वेगळ्या वळणाने जात आहे. निवृत्ती म्हणजे प्रवासाचा शेवट नसतोच मुळी, आपल्यासोबत बऱ्याच अनुभवांची गाठ आहे. निवृत्ती म्हणजे पोचपावती, आपण आपल्या कामाची चोख कामगिरी बजावल्याची. निवृत्ती म्हणजे एखादा मैलाचा दगड, खूण आपण अमुक जागी पोहोचल्याची. निवृत्ती म्हणजे एक सुखद थांबा, जुन्या साथीदारांच्या आठवणीत रमण्याचा. निवृत्ती म्हणजे मौका, शांत निवांत आयुष्य मागे वळून बघण्याचा. थोडंसं कॅलेंडर बदलेल आता इथून पुढे, आपल्यासाठी सगळेच दिवस रविवार असतील इथून पुढे. सणावाराला होणाऱ्या गाठी भेटी ऑफिसऐवजी आपल्या घरीच होतील इथून पुढे. उगाच डोळ्यात पाणी बिणी आणायची गरज नाहीये बरं का. मित्र आता कुठल्याही भलत्या वेळी कॉल करतील इथून पुढे. आता मस्त टेन्शन फ्री जगायचं, आपल्याला जे आवडतं त्यातच रमायचं. गायन, वाचन, भटकंती, तब्येतीला परवडेल ते सगळं सगळं करायचं. आयुष्याची सेकंड इनिंग सुरू झाली आहे. स्कोअरसाठी नाही, आनंदासाठी खेळायचं. स्कोअरसाठी नाही, आनंदासाठी खेळायचं.
खूप छान.
हॅलो, नमस्कार. बाकी प्रेक्षकांना काही समजा काही गोष्टी कळल्या नसतील तरी जाणकारांना बरोबर काही गोष्टी कळल्या असतील. आता ह्याच्यामध्ये संजय साहेबांचं माय हार्ट is beating हे फेवरेट सॉन्ग आहे, किंवा त्यांचे वडील सोडायला यायचे काळजीपोटी असं आम्हाला कळलं होतं. I am very sorry. तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा प्रशांतचे वडील हे काही माहिती नव्हत्या गोष्टी, पण आम्हाला आमचा एक इन्फॉर्मर मिळाला होता आणि एक छोटंसं स्किट की ते त्यांच्या मनाला की एक आयुष्याचा प्रवास. ऍक्च्युली आधी बांदिवडेकर साहेबांवरती, मग नंतर प्रशांत ऍड झाला, त्याच्यामुळे आम्ही ते मेहू प्रेम रोगी वगैरे गाणं त्याच्यामध्ये टाकलं. आम्ही राग मानू नका वहिनी, आम्ही ढोकळा फाफडा त्याच्यामध्ये. पण एकांचं लव्ह मॅरेज, एकांचं अरेंज मॅरेज असं म्हणून हळूहळू फॅमिली मॅन झालेले दोघेही जण, असं सगळं एक आयुष्याचा प्रवास मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला होता की अपॉइंटमेंट डेट पासून. आणि तरी हे शेवटी फंबल दाखवायचा लोकांनी. शेवटचं बीपीटीने आपल्याला काय दिलं, आपण एकाच दिवशी जॉईन झालो आणि योगायोगाने एकाच महिन्यात रिटायर होतो. आणि केटी कांबळे आमचं एकदम कच्चा लिंबू होतं, पण कसं केलं चालावं तर सहा पण काय झालेलं नाही ते. बाकी बॉडी लँग्वेज, उंची, ह्या सगळ्या गोष्टी. आणि मास्क तयार केले, पण आयत्या वेळेला आज मास्क लावून तो दिसतच नव्हतं, मग डोळे कसे काढायचे त्यांचे, म्हणून शेवटी मास्क फक्त पहिल्या सीन पुरते घेऊन काढून टाकले. अदरवाईज पूर्ण वेळ ते मास्क घालूनच स्किट करणार होते, पण आज मास्क बनवून आणले.
अजून मेहनत केली असती तर चांगलं झालं असतं. अजून मेहनत केली असती तर अजून खूप चांगलं झालं असतं.
अजून सांग. बरोबर बरोबर, कारण कॅरेक्टर एस्टॅब्लिश झालंच पाहिजे.
आता सर्वांना दोन प्रशांत आणि नंतर.
प्रशांत, तुला बोलायचं आहे का काही? शेवटी बोलायचं, ठीक आहे, कंटिन्यू कर. मी शिलारामकडे देते.